नमस्कार, जय श्री गणेश. मुक्ताईनगर येथील दर्शन झाल्यानंतर आपण इच्छापूर्ती देवीकडे रवाना झालेलो आहे. मुक्ताईनगर ते इच्छापूर देवी मंदिर 20 किलोमीटर अंतर आहे. असे सांगण्यात येते की हे मंदिर 500 वर्षापूर्वी मराठा सुभेदाराने बांधले होते. हे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर 125 फूट उंचीवर वसलेले आहे. चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीत येथे जत्रा भरते. 6 राज्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या बुऱ्हाणपूर जिल्ह्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेला मराठा सुभेदारांनी 500 वर्षापूर्वी मा इच्छादेवी माता मंदिर बांधले होते. इच्छादेवीचे दर्शन घेतल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि विशेषतः येथे चुनरी म्हणजे ओढणी अर्पण करण्याची भाविकांची श्रद्धा असते. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, बिहार, छत्तीसगड येथून भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. आई इच्छादेवी मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी पोहोचतात. इथे लग्न आणि नोकरीसाठी मनोकामना केली जाते. पूर्ण झाल्यानंतर भंडारा आयोजित केला जातो. इच्छादेवी मातेचे मंदिर डोंगराच्या 125 फूट उंचीवर आहे. मंदिरात जाण्यासाठी भाविक पायऱ्या चढून मातेचे दर्शन घेतात आणि आशीर्वाद घेतात. सरदार भुस्कुटे यांनी 176 पायऱ्या बांधल्या आहेत. इच्छादेवी मंदिर ट्रस्टची स्थापना 1984मध्ये करण्यात आली आहे. त्यात सध्या 17 सदस्य आहेत. तर आपण आता पोहोचलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. समोरच आपल्याला आई इच्छापूर्तीचे मंदिर दिसत आहे. आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्न करण्यात येईल देवीचे मूर्ती दाखवण्याचा. दर्शनासाठी गर्दी असल्यामुळे थोडे पुसट दिसेल. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.